नमस्कार मंडळी, आज घरी माझ्या आमच्या कोणाच्या तरी घरामध्ये anniversary आहे माझ्या जाऊबाईची आणि दिराची. तर त्याच्यासाठी तयारी चालू आहे. काय जेवण बनते बघा, वडापाव बनवायचा आहे आणि सांबार. तर साहित्य बघा मी काय काय घेतलेलं आहे. इकडे 4 किलो मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ, लसूण, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि उडदाची डाळ, हळद. आणि इकडं कढईमध्ये तेल ठेवले तापायला. तर प्रथम आपण टाकूया आता राई. चांगली राई आपल्याला तडू तडू द्यायची आहे. तर भरपूर सगळी एवढी माणसं आहेत, 17 जण माणसं आहेत जेवायला. त्याच्यामुळे मी 4 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत, कारण एवढा आम्हाला 4 किलोचा वडापाव बनवायचा आहे. मी सगळं आता ह्याच्यात मिक्स करून घेते. राई, कढीपत्ता, उडदाची डाळ, हळद, मीठ असं सगळं परतून तेलामध्ये घेतलेले आहे. तर मी आता सगळं याच्यात मिक्स करते, कारण एवढ्या मोठ्या कढईत तर काय होणार नाही मिक्स, म्हणून मी तेलामध्ये कढई फ्राय केलं आणि नंतर ह्याच्यामध्ये टाकलं. आता असं मिक्स करून घेते, कारण एवढे सगळं तर काय बसणार नाही म्हणून. आणि आज anniversary असल्यामुळे एवढं बनवतोय. तिकडं ताई बनवतात आहे सांबार आणि मी बनवते इकडं वडे. तर त्या घरी ह्या घरी नंतर जे वडे, ही फक्त मी भाजी बनवून घेऊन जाणार आहे. ही फक्त भाजी तिकडं बनवून घेऊन जाणार आहे आणि तिकडं जाऊन मी तळणार आहे नवीन घरी. तर इकडं थोडं काम असल्यामुळे मी इथं थांबली आहे. तर म्हणलं आता मी थांबली आहे तर इथं ही भाजी करून घेऊन जाते. ताई गेल्यात पुढे, छाया ताई, त्या बोलल्या मी तिकडे सांबार बनवते, म्हणून असं दोघींनी आम्ही थोडं थोडं काम वाटून घेतलं. एका डब्यात भरून मी आता घेऊन चाललेली आहे. बघा एवढा मोठ्या डब्यात सगळे फुल डब्बा भरलेला आहे, त्याच्यात मी आता घेऊन चालली भाजी जी आहे. आता रूमवरती इकडे ताईंचं काम चालू आहे. ताई काय बनवताय हो?
मी बनवते वडापाव सोबत खायला चटणी बनवते.
हां, हां,
इकडे सांबार तयार झालेला आहे. वडापावची चटणी बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये मी टाकलेली आहे बघ चण्याची डाळ, थोडीशी हलकी भाजायला, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे.
अच्छा, हां.
तर सगळी तयारी झालेली आहे.
मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलंय मी इकडं बटाट्याची भाजी बनवते, वडापावची भाजी, आणि ताई तिकडं बनवत आहेत सांबार आणि चटणी. तर बघा मंडळी, इथं काय चाललंय माहिती नाही, तयार तर झालेले आहेत बघा. इथं सासूबाई बसलेले आहेत, तिकडे सासरे बसलेले आहेत आणि इकडे आमचे भाऊजी आणि मानसी तयार झालेले दोघं जण. आणि इकडं चालू आहे मुलांची थोडी थोडीशी मस्ती. आपलं टोपभर सांबार एकदम मस्त तयार आहे. आणि इकडे मी भाजी बनवून आणलेली आहे, एक मिठाची आणि एक तिखटाची भाजी. इथं बेसन पीठ आणलेलं आहे आणि इथं चटणी पण तयार झालेली आहे. तर आता आपण घेऊया वडे तळायला. तर मी आता कढईमध्ये तेल टाकते तापायला.
एक अख्खं पॅकेटच टाकायला लागलीस.
हा, तेवढं तर लागणारच होतं, एवढं सगळं तळायचं तर.
आता काय बडाबडा करू नको, काली लवकर पीठ चाळून घेतलं का?
पण चाळून घेतलं हो.
हा.
सारखा हात एक घाण होते.
आवल लवकर, भुका लागल्या त्या.
भुका लागले ते करता. मीठ टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये आणि पाणी टाकायचं.
खाण्याचा सोडा.
खाण्याचा सोडा टाकायचा, पाणी टाकायचंय. इथं मी बेसन पूर्ण बघा मस्त कालून घेतलंय. सोडा पण टाकलाय, थोडासा सोडा पण टाकायचा आणि मीठ तर चांगलं मस्त कालवलंय. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही. काम सोडून काय काय बोलू?
अगं ये काय कामा सोडून जावा जावा लागल्यात गप्पा मारायला.
अहो, जावा जावांची गोडी बघवत नाही का? मग मराठी एवढे बघा.
मग <laughs> आवला लवकर लवकर, भुका लागल्या तर काय उगा गप्पा मारत बसल्या त्या काय की.
भुका लागल्या तरी काय झालं ना, बनते ना. बघा ना, आपला वडापाव तयार होतोय पटापटा. एकदम.
पाव कुठं आहे? पाव हाय कुठं?
पाव गेलेत आमचे भाऊजी आणायला पाव.
मग ते वडापाव तयार आहे, वडे तयार आहे.
वडे खा नुसते.
नाही, आम्हाला वडापाव.
तिकडचं वडे खा, चटणी बरोबर गरमागरम वडे खा, मिरची खा त्याच्यासोबत.
मग वडापाव कशाला म्हणावं, पाव आहेच नाही ना.
नंतर पाव खा ना 15 मिनिटानंतर, काय होतंय त्याला? थोड्या वेळाने खाल्लं तरी जाणार आहे ना पोटात, एकत्रच होते पोटात जाऊन तो.
हं. बटाटा वडा, बटाटा वडा, दिल नहीं देना था देना पडा.
माझे वडापाव तयार झालेत बघा सगळे मस्त असे, खूप छान बनलेले आहेत.
हा मस्त भारी छान झाले.
तर बघा रेसिपी आणि ब्लॉग टाकणार आहे ते पण बघा मंडळी. बाय. आणि थोड्या नंतर मी आणखी काय काय दाखवते ते पण बघा. इथं कांदा भजी पण मी चालू केलेत बनवायला, कारण वड्याचा काय अंदाज कळना. 4 किलोचे वडे बनवले होते पण ते आलेत संपत, तर म्हणून म्हटलं आता पीठ तर राहिले, तर चला म्हटलं आपण कांदा भजी पण करूया. बघा कांदा भजी पण केवढे मस्त असे झालेले आहेत. खेकडा भजी असं कोण म्हणतं, कोण कांदा भजी म्हणतं. सगळे आता जेवायला पण बसलेले आहेत. सगळे बघा संपत आले वडे. सगळा किचनवर राडा पण झालेला आहे, तर सगळं आवरावं लागेल. सांबार घ्यायला लागेल, घेऊन जा घेऊन जा. इथं आहेत पाहुणे मंडळी बसलेत खायला. केक कटिंगची तयारी चालू आहे.
भाई, तुम्ही इकडे व्हिडिओ काढताय ना?
येते येतो.
इकडे नाही ना,
हे शुभी ये.
का
चालतंय.
अभिषेक मोठा झालाय बघ.
राजा सगळेजण जमा झालेले आहेत
तुझं मम्मी लग्न करून टाका आता लगेच. हा, पोरगी बघ आणि लग्न करून टाक.
बघा.
सावी, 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 आता केक कटिंग आहे सावी.
मी व्हिडिओ काढते म्हणून मी तुम्हाला दिसणार नाही.
कशाला कट करायचं?
शुभी, ए शुभी,
युट्यूबला कट नाही करायचं.
युट्यूबला नाही कट करायचंय कशाला नाही.
शुभी, इकडं बघ.
केक कटिंग झालेलं आहे, केक भरायचं चाललेलं आहे, केक भरवणं चालू आहे बघा.
ए बेटे, ए अभि, शुभी, येतो या लवकर फटाफट.
शांतता.
थोडं.
अंगावर अंगावर खराब, अंगावर खराब होईल.
अरे आमचा फोटो तरी होऊ दे. ते मग वरडून बोलावलं असती.
अरे शुभी, काय करतोय?
फोटो तनु, फोटो तनु.
छोटे डिश कुठे?
मी थोडी आणलं.
चला, आता सगळ्यांना बाय बाय करते. सगळे निघायला लागले, पर्स वगैरे अडकून बघा, सगळेजण निघतात आहे आता. चला, हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, anniversary सेलिब्रेशनचा आणि काय तयारी जेवणाची होती ती. Okay, bye bye.